नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपण फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपला प्लॉट जेव्हा असतो त्यावेळेस आपण फवारणी घेणार आहोत. ॲमिनॉल प्लस मेडिसिन प्लस त्याच्यामध्ये आपल्याला 004932 आणि प्लस बोरॉन याची फवारणी घ्यायची आहे. हे सर्व अन्नद्रव्य आपल्याला विटॅमिनचा आणि अमिनो ॲसिडचा समावेश आहे या सगळ्या घटकांमध्ये. त्यामुळे आपल्या टमाटो प्लॉटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फुटवे तसेच फुलं आपल्याला या फवारण्यामुळे दिसून येणार आहे मित्रांनो. तर ॲमिनॉल 250 ml घ्यायचं आहे, त्यामध्ये मेडिसिन 500 ml घ्यायचं आहे. 004932 आपल्याला 6.5 ग्रॅम, बोरॉन हे 100 ग्रॅम घ्यायचं आहे. ही फवारणी आपल्याला 200 लिटर टिपासाठी घ्यायची आहे मित्रांनो. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात याचे रिझल्ट पण आपल्या प्लॉटमध्ये दिसून येणार आहे मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.